फुटबॉलचे आत्मवृत्त. नमस्कार, मी फुटबॉल ब्रो बोलतोय. घाबरू नका, माझी गोष्ट ऐका. माझा जन्म एका मोठ्या कारखान्यात झाला. मी आसपास पाहिले तर तिथे माझ्याच सारखे काळे पांढरे षटकोन असलेले खूप सारे फुटबॉल होते. खरं तर माझं नाव फुटबॉल आहे हे मला तेव्हा माहिती पण नव्हते. त्या कारखान्यातनं मला एका ट्रकमध्ये बसवून या स्टेडियममध्ये आणले. दुसऱ्या दिवशी त्या स्टेडियममध्ये खूप सारी मुलं गोळा झाली. त्यातील एक मुलगा म्हणाला, मी एक फुटबॉल आणतो व मला उचलले. तेव्हा मला माझे नाव कळाले. त्यानंतर एक शिट्टी वाजली व मुलं मला हवेत उडवू लागली. मला खूप भारी वाटत होतं. तेवढ्यात मी एका नेटवर आपटलो व सर्व मुलं गोल असं ओरडत नाचू लागली. माझ्यामुळे कोणाला एवढा आनंद होऊ शकतो हे कळाल्यावर मला खूप छान वाटू लागले. माझी रोजची दिनचर्या ही अशीच असते. आता फक्त माझी एकच इच्छा आहे आणि ती म्हणजे रोनाल्डो विरुद्ध मेसी यांच्या मॅचमध्ये सामील होणे. धन्यवाद.